G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 705726.
शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल अळसुंदे विद्यालयामध्ये इयत्ता 10वीच्या वर्गांसाठी संविधानिक पद्धतीने शालेय वर्ग मित्रमंडळ निवडणूक प्रक्रिया मोठ्या उत्साहात पार पडली. इयत्ता 8वी ते 10वीच्या वर्गात शिकवल्या जाणाऱ्या नागरिकशास्त्र व राज्यशास्त्र या विषयात संविधान प्रक्रियेच्या माध्यमातून लोकशाही पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या जातात. यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. मात्र प्रत्यक्षात उमेदवार, मुलाखती, उमेदवारांची निवड, निवडणूक चिन्ह, प्रचार, ओळखपत्र, मतदान प्रत्यक्षात कसे करायचे, बोटाला लावली जाणारी शाई, मतपत्रिका, मत नोंदवणे, मतपेटी, मतपत्रिका टाकणे, मतमोजणी, निकाल प्रक्रिया या सर्व बाबी विद्यार्थ्यांच्या लक्षात याव्यात यासाठी न्यू इंग्लिश स्कूल हळसुंदा यांनी हा अभिनव उपक्रम या ठिकाणी लावला. यावेळी या निवडणुकीची प्रत्यक्ष प्रक्रिया सर्व विद्यार्थ्यांनी अनुभवली. विशेष म्हणजे मतपेटीतील मतमोजणी देखील या ठिकाणी करण्यात आली आणि ही उपमुख्यमंत्री झालेली आहे. याचबरोबर मंत्रिमंडळ विस्तार पार पडला आणि खातेवाटपही करण्यात आले. यामध्ये तृप्ती बरकडे अर्थमंत्री, सार्थक अनारसे आरोग्यमंत्री, गोवर्धन पालवे शिस्तमंत्री, तनुजा तांबोळे सांस्कृतिक कार्यमंत्री, शिवम अनारसे शिक्षण व क्रीडामंत्री असे मंत्रिमंडळ देखील निर्माण करण्यात आले. शालेय उपनिवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहणाऱ्या मोहिनी केदार यांनी आपल्या भाषणामधून संपूर्ण निवडणूक प्रक्रियेविषयी या ठिकाणी माहिती दिली. मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहणारे सुनील गोरखे यांनी शालेय पातळीवरील निवडणूक प्रक्रियेची प्रत्यक्ष अनुभूती देण्यामागील कारण मीमांसा व भावी काळातील मतदारांकडून योग्य उमेदवाराची निवडीतून लोकशाही खऱ्या अर्थाने या देशाची बळकट होणार आहे असे यावेळी बोलताना सांगितले. विद्यार्थ्यांच्या ज्ञानरचनावादी पद्धतीने माहिती देऊन भावी काळातील जागरूक नागरिक घडवण्यासाठी हा प्रयत्न शालेय व्यवस्थापनाने केला. विद्यालयाचे मुख्याध्यापक रामदास परहर, सुनील गोरखे, रवींद्र विधाते, मोहिनी केदार, महेश सप्रे, सुरेश कुमार देशमुख आणि नितीन जगताप यांचे अळसुंदा, देमनवाडी व पंचक्रोशीतील शिक्षणप्रेमी आणि नागरिकांनी देखील या उपक्रमाबद्दल विशेष कौतुक केले आहे. ऐकूया काय म्हणाले यावेळी विद्यार्थी आणि शिक्षक.
रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये इयत्ता 10वीच्या वर्गामध्ये निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडणूक प्रक्रियेमध्ये मुख्यमंत्रीपद आणि वर्गमंत्रीपद या दोन पदांसाठी निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये 35 पैकी 27 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि निवडणूक अत्यंत शांततापूर्ण प्रक्रियेने पार पडली.
माझे नाव मानसी सुधीर गांधी. आज आमच्या विद्यालयात वर्ग मंत्रिमंडळाची निवड पार पडली. मला माझा मतदानाचा अधिकार गाजवायला मिळाला. मतदान कसे असते ते आज आम्हाला समजले. मला मतदान करून खूप आनंद झाला. धन्यवाद.
शिवमय. आज आमच्या शाळेत वर्गमंत्री या पदाची निवडणूक पार पडली आहे. मग आम्हाला मतदान करायचा हक्क मिळाला आणि मला मतदान करून खूप आनंद मिळाला. धन्यवाद.
न्यू इंग्लिश स्कूल अळसुंदे विद्यालयातील विद्यार्थ्यांनी, इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रिया आज अनुभवली. नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र विषयामध्ये विद्यार्थी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कशा होतात, त्यांचे अधिकार काय, कर्तव्य काय हे समजून घेतात. त्याच पद्धतीने आज प्रत्यक्ष निवडणुकीचा अनुभव विद्यार्थ्यांनी घेतला. अगदी मतदान प्रक्रियेतील बोटाला शाई लावण्यापासून ते प्रत्यक्ष मतपेटीत मतदान टाकण्यापर्यंत सर्व प्रक्रिया विद्यार्थ्यांनी समजून घेतली. एकूण 35 विद्यार्थ्यांपैकी 27 विद्यार्थ्यांनी हा नवीन अध्ययन अनुभव घेतला. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात सर्व विद्यार्थ्यांनी हा अनुभव घेतला. धन्यवाद.
विवेकानंद पुस्तकालय, शिक्षणाचा खरा आधार. ST stand समोर, कर्जत शहर. कर्जत शहरातील सर्वात जुने आणि विश्वासार्ह विवेकानंद पुस्तकालय. शिक्षणाशी निगडीत सर्व साहित्य आता एकाच छताखाली. शालेय साहित्याची परिपूर्ण शृंखला, वह्या, पाठ्यपुस्तके, गाईड, स्कूल बॅग, पाण्याची बॉटल, नवनीत, क्लासमेट, सुंदरम व इतर नामांकित कंपन्यांच्या वह्या अतिशय स्वस्त दरात. स्पर्धा परीक्षांची तयारी आता अधिक सुलभ. MPSC, UPSC, police भरती, तलाठी, शिक्षक भरती व अन्य परीक्षांसाठी पुस्तकाचा समृद्ध संग्रह आमच्याकडे आहे. धार्मिक ग्रंथ व आध्यात्मिक वाचनासाठी खास विभाग आहे. ऑफिस स्टेशनरी आणि झेरॉक्स पेपर उपलब्ध. याशिवाय कोहिनूर, डायमंड, स्पार्क, रोजमेड, खतावण्या सर्व काही एकाच ठिकाणी, ते म्हणजे विवेकानंद. चला तर मग नवीन शैक्षणिक वर्षाची तयारी सुरू करा. सर्व शालेय साहित्य मिळवा एकाच ठिकाणी आणि तेही अत्यंत स्वस्त दरात. ST stand समोर, कर्जत, विवेकानंद पुस्तकालय. एकदा भेट द्या आणि अनुभवा शिक्षण साहित्याची परिपूर्णता. विवेकानंद पुस्तकालय.